नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर माझ्या सर्व सबस्क्रायबरना मी आज अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती सांगणार आहे की तुम्हाला तुमच्या कामाचा व्हिडिओ आजचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. अर्धी माहिती घेऊन तुम्ही जर प्रोसिजर केली तर तुम्हाला काहीही समजणार नाही, कारण Step by Step procedure, एक स्टेप मिस झाला तर तुम्हाला तुमच्या याची माहिती कळणार नाही किंवा प्रोसिजर कळणार नाही. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आपला आहे की आधार कार्ड PVC permanent आधार कार्ड कसं ऑर्डर करायचं आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. जर आपण आधार कार्ड जरी अपडेट केलं असेल, सॉरी अपडेट जरी केला असेल आणि नवीन आधार कार्ड जर आपल्याला डाउनलोड करायचा असेल तर कुठेही जायची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही. ऑर्डर करण्यापेक्षा आपण ऑनलाईन मागून घेतलेलं लय भारी, कारण परमानंट आधार कार्ड हे ऑर्डर केल्याच्या नंतर आपल्याला PVC आधार कार्ड येणार आहे. चला मोबाईल स्क्रीनवर जाऊन त्याची संपूर्ण प्रोसिजर माहिती करून घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला यायचं आहे गुगलवर. गुगलवर आल्याच्यानंतर एम आधार टाकायचं आहे किंवा UID टाकलं तरी चालेल. ते टाकल्याच्या नंतर ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर थोडं स्क्रॉल करून खाली जायचं आहे. या ठिकाणी पहा बरेच ऑप्शन आहेत. या ठिकाणी खाली या ठिकाणी पहा बरेच ऑप्शन आहेत. त्यामधनं आपल्याला ऑर्डर आधार PVC या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पहा आपला आधार नंबर टाकायचा आहे. वरच्या रखान्यात वरी जे दाखवलेलं आहे तिथे आपल्याला आधार नंबर आपला टाकून घ्यायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा आपला. या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर तयार ठेवायचा आहे. आधार नंबर अत्यंत महत्त्वाचा आहे. आधार नंबर आपल्याला लागणाराच आहे. आधार नंबराशिवाय आपलं डाउनलोड होणार नाही. या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. आपल्याला आधार नंबरवरून बी डाउनलोड करता येतं आणि त्याचे ते आपलं जे आधार कार्डाचं ॲप्लिकेशन राहतं त्याच्यावरून पण डाउनलोड करता येतं त्या नंबरवरून. तर आपण आधार नंबरवरून डाउनलोड करून दाखवूया. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार नंबर या ठिकाणी कॅप्चर टाकायचा आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सेंड मोबाईल नंबर टाकायचा आहे, सॉरी मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी खाली या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे.
सेंड OTP करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर, जे रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे आपल्या आधारला लिंक, त्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. ते OTP आल्याच्यानंतर या ठिकाणी भरायचं आहे आणि क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. या ठिकाणी पहा, असं आपल्याला समोर पॉपअप येईल. या ठिकाणी संपूर्ण माहिती येईल आपली आधार कार्डाची. याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला 50 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. 50 रुपयाचं पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला पोस्टाने आपल्या ॲड्रेसवर आधार कार्ड येणार आहे. तुम्हाला कोण्याही सेतूवर किंवा कुठेही जायची गरज नाही. तुम्ही घरबसल्या आपलं आधार कार्ड मागवू शकता आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. या ठिकाणी UPI ID टाकायची आहे मित्रांनो. UPI ID चालते, फोनपे चालतं, गुगल पे चालतं. संपूर्ण पेमेंट आपल्याला करता येतं. 50 रुपयाचं पेमेंट कोण्याही पद्धतीने आपल्याला करता येतं आहे. या ठिकाणी कोण्याही पद्धतीने आपल्याला 50 रुपयाचं जे पेमेंट आहे ते पेमेंट करता येईल. नोटिफिकेशन गेलेलं आहे गुगल पेला. नोटिफिकेशन माझं गेलेलं आहे गुगल पेला. पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी कॅप्चर टाकायचं आहे. नंतर कॅप्चर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर पहा, आपली पावती 50 रुपयाची पावती आलेली आहे आणि ही पावती आपल्याला आपला आधार कार्ड येजेपर्यंत सांभाळून ठेवायची आहे. ही पावती कुठेही हरपून द्यायची नाही, कारण या पावतीवर आपला नंबर रिलीज झालेला आहे आणि पेमेंट केलेली रिसिप्ट पण आहे आणि त्याच्यावर आपला पेमेंटचा नंबर आहे, पेमेंट जे झालं आहे त्याचा नंबर आहे. या ठिकाणी आधार नंबर आणि OTP mobile number टाकून OTP click करायचा आहे. या ठिकाणी पहा, आपलं स्टेटस चेक करण्यासाठी स्टेटस पण लगेच चेक करता येतं मित्रांनो. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून सर्व कामं. फक्त आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर.